नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटो बागेमध्ये आलेलो आहे. तर त्या दादांचं बऱ्याच वर्षापासून टोमॅटो पिकामध्ये काम चालू असतंय आणि एकदम असं हे बघा, आपण बघू शकतो डोळ्याने, एकदम अशी सुंदर अशी सेटिंग झालेली आहे आणि त्यांचं इवन म्हणजे त्यांचा प्लॉटही सुरू झालेला आहे. एकदम चांगलं म्हणजे ॲव्हरेज वगैरे एकदम चांगला माल वगैरे निघतोय. आपण प्रत्यक्ष हे डोळ्यांनी बघू शकतो ही सेटिंग आणि एकदम सुंदर असं काम चालतं आहे त्यांचं. आणि ह्या काम चालू असल्यामुळे त्यांची एकदम अशी प्रचंड मेहनत आहे. एवढं उन्हाचं कामकाज चालू आहे, खुडे चालू आहे, फवारणी चालू आहे, खतं देणं चालू आहे. म्हणजे माणसं पण भरपूर आहे आणि ते माणसांसोबत त्यांचं पण स्वतः प्रॅक्टिकली मेहनत चालू असते. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
आपला परिचय?
माझं नाव हिरामन नामदेव सूर्यवंशी. राहणार भेंडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. तर साहेब, आपण लोटस बायोटेकचे आपलं उषा फर्टिलायझर आहे ना गौरला, तर तिथून आपण बऱ्याच दिवसापासून औषधं घेतो घेतो आहे.
हां हां
आणि आपण सगळे प्रोडक्ट जवळजवळ गब्बर 99 सुद्धा वापरलेला आहे. परत झूम वापरलेला आहे. झूमचा फार रिझल्ट आहे, फुगवण आहे. त्याच्याने चकाकी पण येते, शायनिंग पण येते.
हां हां
परत आणि हे जे फायटर आहे आळाईवर भरपूर असं म्हणजे सुंदर औषध आहे ते फायटर आम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच पिकांना वापरलेलं आहे, मिरचीला सुद्धा वापरलेलं आहे. आणि मिरची आमचे बंद केले आम्ही, आता टोमॅटो जास्त करून टोमॅटोलाच जास्त प्रतिसाद देतोय आणि ॲव्हरेज पण भरपूर येतोय, आम्हाला मिळतोय. तर आता
आता किती एकर टोमॅटो बाग आहे सर आपली?
हा?
किती एकर टोमॅटोची बाग?
4.5 एकरचा बाग आहे.
ओके, म्हणजे आता सुरुवात झाली आहे खोडायला?
हो, एक पहिल्या तोड्याला आमचा दोन तोडे झाले, 500 कॅरेट माल निघाला 2.5 एकरमध्ये. आणि आता दुसऱ्या तोड्याला म्हणजे तिसऱ्या तोड्याला 1500 कॅरेटच्या पुढेच माल निघणार आहे.
अरे वा. गुड साहेब.
ओके, आज चालू आहे तो 1500 कॅरेटचा.
हो, चालू आहे.
आणि आपल्यासोबत
काय दिलं त्यांनी?
आजचा रेट 280 ने दिलाय.
आपल्यासोबत अजून दीपक सर आहेत आणि लोटस बायोटेक कंपनीचे डायरेक्टर साहेब पण आहेत.
हो.
ते स्वतः प्रत्यक्ष प्लॉटला व्हिजिट म्हणजे आपले प्रोडक्ट, कंपनीचे प्रोडक्ट वापरून शेतकऱ्याला पण किती समाधान मिळालं आहे किंवा प्लॉट किती सुंदर आहे, नाही आहे, कसं म्हणजे ते पण म्हणजे त्यांचाही पर्याय प्लॉट व्हिजिटवरून सगळं परीक्षण चालू असतं. म्हणजे असं नाही की नाही तर कंपन्याचं काही नाही, विकतंय विकतंय. आता मार्केटमध्ये बघतोय आपण, एवढं उन्हातानाचे कोणालाही फिरायचे हे नाही. मग त्या हिशोबाने त्यांनाही रिक्वेस्ट करेल की त्यांनी दोन शब्द मोलाचे बोलावे.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज खरोखर आम्हाला आनंद वाटला की उषा फर्टिलायझरचे संचालक दीपक पवार आणि सर, आज आम्ही त्यांच्या प्लॉटमध्ये आलो. एवढ्या आज 35 to 36 degree टेम्परेचरमध्ये आज अशा पद्धतीने शेतकरी आज आपले प्रॉडक्ट वापरून आनंदी आहेत आणि त्याच्यातून 2000 कॅरेट त्यांचा माल गेलेला आहे. त्यांनी गब्बर 999, त्याच्यानंतर लोटस मायनर, लोटस फायटर, हे फायटर हे आज जी तुटायची समस्या झालेली आहे त्याच्याविषयी ते वापरत असतो.
हो जी.
कंपनीचं सफल नीम नावाचं 90,000 ppmचं जे नीम आहे ते वापरल्यामुळे अँटीफिडंट, रिपेलंट आणि अँटीफंगल ॲक्शन्स तुम्हाला होतात.
हो. हो.
याच्यामध्ये जो खालून डाग येतो किंवा चट्टा येतो तर त्याच्यासाठी आपण सुनामी आणि टॉपर 50 हे दोन्ही प्रॉडक्ट वापरलेले आहेत.
हो. हो. हो, वापरलेले.
कंपनीचे प्रतिनिधी इथं मोरे साहेब आणि भाबड साहेब, अक्षय भाबड यांची ट्रीटमेंट याविषयी तुम्हाला काय वाटतं सर?
अक्षय बाबा
अतिशय सुंदरतेने त्यांचे ट्रीटमेंट आहे. आणि अक्षय बाबड बऱ्याच दिवसापासून, पहिले म्हणजे मेन आमचे मोरे साहेब त्यांनीच आम्हाला खरोखर या कंपनीची औषधं घ्यायला त्यांनीच आम्हाला रिक्वेस्ट केली आणि ते एवढ्या लांबून पाटण्यावरून आमच्याकडे व्हिजिट द्यायचे.
बरोबर. येतात, बरोबर बरोबर.
मग त्याच्यानंतर त्यांनी मग आमच्याकडे मग ते अक्षय भाबड आहेत ना, मग त्यांना आमच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट करून दिला आणि ते आठवड्याला आमच्याकडे व्हिजिट देतात आणि त्यांच्या पद्धतीनेच आपण औषधी वगैरे सगळे वापरतोय.
बाबर बाबर बरोबर. ओके. दीपक शेठ, तुम्ही काय सजेशन द्याल आमच्या बाकीच्या शेतकऱ्यांसाठी?
साहेब, असा विषय आहे आपला यांच्यासाठी टमाटे आहे असो, तुमचे कांदा असो, कुठल्याही पिकासाठी आपल्या ट्रीटमेंटवर हे सर्व चालत असतात
बरोबर
हो.
आणि योग्य निर्णय, योग्य मार्गदर्शन आणि त्यांना उत्पन्न काढून देणं ही आपली जबाबदारी आहे.
हो.
बरोबर.
त्याप्रमाणे आपण त्यांच्याशी काम करत असतो. आणि कंपनीचे आपले कैलास भाऊ आणि अक्षय भावड हे दोन प्रतिनिधी हप्त्यातून वेळोवेळी येत असतात, मार्गदर्शन करत असतात. त्यांच्यामुळे प्रत्येक पिकाला त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन भेटत असतं.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सर तुम्ही?
आम्ही देतो ना सल्ला की तुम्ही आमचं लोटस बायोटेकचं औषध वापरा, तुम्हाला 100% रिझल्ट. म्हणजे जे आपण आधी जे 2000 कॅरेट माल काढायचो
अनुभव घेतले.
माल बरोबर
एकरमध्ये, ते आम्हाला जवळजवळ 2500च्या पुढं टार्गेट आहेच, म्हणजे निघाले काढलेलेच आहे.
पुढं निघायला लागले. बरोबर बरोबर. निघाले दादा, झालेच आहे तुमचे तर अजून.
हो, आता तुम्हाला सांगतो तिसऱ्या तोड्याला आमचा 1500 कॅरेट माल निघतोय, म्हणजे याच्या पुढचं बघा ना किती माल निघणार आहे अजून.
बरोबर बरोबर. आता हे जो 1500 कॅरेट माल निघतोय ना सर, याच्या पुढे जर तुम्हाला अजून उत्पन्न वाढवायचं असेल तर कंपनीचं गब्बर 999 500 ml plus LSD 6 25 gram, boron त्याच्यामध्ये 200 ग्रॅम आणि 052 34 अर्धा किलो असा स्प्रे घ्या तुम्ही.
हो हो हो,
तुम्हाला 100% नंबर ऑफ कॅरेट्समध्ये वाढ होईल आणि पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आणि मग आता हा माल कुठं पाठवत आहे सर आपण?
हा, मार्केटिंग आपले व्यापारी येतात, जागेवर दिलेला आहे माल.
जागेवर दिलेला आहे का? कसं आहे सर मार्केट सिच्युएशन सध्यामध्ये?
सध्या मार्केटची पोझिशन लय डाऊन आहे, पण आपले जे औषधं कंपनीचे वापरले आहेत त्याच्यामुळे शायनिंग, चकाकी आणि जी फुगवण क्षमता आम्हाला जी भेटते त्याच्यामुळेच
ॲव्हरेज वगैरे हे बघा, आपण हे बघू शकतो.
कलर दाखवू शकता.
आपल्याला 40-50 रुपयाने आपल्याला मार्केट जास्त भेटतंय.
त्याच्यानंतर हा गर बघा तुम्ही, इथं झूम आणि झूमचा स्प्रे घेतल्यामुळे इथं गर बघा टोमॅटोचा तुम्हाला.
आता ओके, आता हे बघू शकतो आपण, त्यांचं आज रोजी आहे ना 1500 कॅरेटचं म्हणजे हार्वेस्टिंगचं काम चालू आहे.
हार्वेस्टिंग चालू आहे, तोडणं चालू आहे,
हे आता हे सगळे बऱ्यापैकी 15-20 जण मस्त हार्वेस्टिंग पण करताय.
भरणं चालू आहे.
म्हणजे जसं व्यापाऱ्याला जसा माल पाहिजे तसं. हे बघा, हे नंबर ऑफ कॅरेट इकडं हे पण करतोय हे.